नमस्कार दोस्तानो, तर बघा आज कपडे धुतली बघा सकाळ सकाळची आणि वर पत्र्याव शिडीनं वर पत्र्याव आणली. तुम्हाला सांगतो, पत्र्याव वाळू घातली ती. एक नंबर जुगाड आहे का नाही? पत्र तापलंय राव, पायाला खालनं चटा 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 म्हणलं. आता खाली ओलं जा, रात्री पाऊस पडलाय, खाली खडीवर वाळू घालायचं तर काय तर इकडं तिकडं किडं बिडं इकडं तिकडं फिरते. म्हणून म्हणलं पत्रा स्वच्छ आहे आपला एकदम, पत्र्यावर झकास पैकी वाळू घालाव. म्हणून बघा तुम्हाला सांगतो, पत्र्यावर वाळू घातलंय. कसं दिसतंय तळ आपल्या घरापासनं, एवढं भरलंय बघा. काही लय आहे लांबडा, अजून इकडच्या साईडचं दिसत नाही बघा. झाडात हे झाड, हे लिंबा आडवं येतं या. ही लिंबा झाड आहे का, हिथनं आडवं येतंय, नाही लांबपर्यंत बघळा या. बघा हे कसं दिसते यंत्रणा, जबरदस्त आहे ना तळ्याची. येत नाही एवढ्या अंतरावर आहे बघा आपलं घर, म्हणजे एक 400-500 फूट, 500 फुटाच्या आसपास तळ्यापासून आपलं घर आहे बघा. 500 550 ती तळ आहे बघा. पाऊस एक दोन जर मोठा पडला तर सांडी या तलाव्यातनं पाणी सुद्धा निघण्याची दाट शक्यता आहे बघा ह्या वर्षी. पण पाऊस मोठा पडला पाहिजे, बारीक पावसानं काय नाही. बघा तुम्हाला दावतो आपल्या घराच्या जवळनं कसं चालू आहे पाणी, बघितलं का? ही रस्ता आपल्या घरा पाठीमागणे येणार आहे, ही पाठीमागणे येणार रस्ता या. तेव्हा ती पाणी रस्त्याने चालू आहे. ती आपली मका कसं दिसतंय फडच्या फड. इकडं बघा तुम्हाला सांगतो, ही वगैरे बाजार आहे, बघितलं का? तो ती वगैरे आबाचं घर, तो का ते झाडातलं वगैरे आबाज घर आहे, ते झाडातनं दिसत पण नाही. आणि इकडं तुम्हाला सांगतो, ही तलाव्यातनं तलाव्याकडून येणारा रस्ता, हे आपण केलेला रस्ता आहे बघा. पहिला कसलाच नव्हता रस्ता. दिसते कसं लांबडे लांबडा तळा आहे, तळ लय मोठा आहे हो, पण फक्त आता पाऊस पडून भरलं पाहिजे. इकडं सुद्धा बघा, त्या लिंबातनं वरनं बघ तुला कुठं गेलंय लांब, लय लांब बघ. एकाच्या रानात शिरतंय पाणी, एकाच येत नाही. 1 किलोमीटरच्या आसपास घर आहे, तिथवर पाणी शिरतंय बघा. बरं आहे ना, ओके मध्ये एकदम. आपलं हे हे असं दिसतंय अंगान. ही पुढची चुलतीची मका, ही जी तळ्याकडची साईडची आहे ती चुलतीची मका आहे बघा. चुलतीचा हे सहाया त्या साईडला बघा. ते कणगी बिनगी आपल्या दिसते का दारातल्या. ते आज म्हणलं वरनं हिडिओ काढावं. आणि इकडं बघा बघा ही मशीन उभा केली आणि त्या साईडला विहीर धरली आहे, बघितलं का? अजून काय काम अजून चालू झालं नाही. ती विहीर आहे बघा आपली. ती कचरं टाकले त्याच्या इकडं बारीक दोन्ही कचऱ्यामध्ये गोल दिसतंय का, इकडं मातीचा एक कचरा आहे आणि ती तिथं तुम्हाला सांगतो विहीर धरली आहे. ती पेपरून पाक मुजत आली बघा, एवढं कचरा वर उंच गेला या, लय कचरा उंच चालला या. आणि ही आहे आपली इकडची मका.
ती दुसरी पिवळी पडलेली ती दुसरी जे आहे. आणि ही आपली हिरवी हिरवी गार दिसते का, ती आपली आहे. येईल 8-15 दिवसानं ती सुद्धा मका काढायला. तुम्हाला सांगतो, एक 15 दिवसा आसपासच काढायला येईल. आणि हे तर आहे आपलं बघा, हे पाठीमागचे असं नियोजन आहे. बरं आहे का नाही नियोजन सांगा, तुम्हाला आवडलं का नाही नियोजन? आणि इकडं आपलं ही जनावराचं शेड. आणि हो का, हे बघितलं का तो कॅमेरा, तो का त्या शेडवर कॅमेरा बसवला आहे आपण. सगळं टोटल दिसतंय, 1 किलोमीटरच्या अंतरातलं ह्या कॅमेऱ्यानं सगळं दिसतंय, टोटल कॅप्चर आणि एकदम ॲक्युरेट क्लिअर. आणि जवळच्या आसपासचा व्हॉइस ओव्हर सुद्धा कवर करतंय, आवाज सुद्धा तुम्हाला सांगतो त्यात कॅप्चर करतंय. या म्हणलं आधीवर कपडे धुवून घ्यावं होती रात्री, सगळा बेत बीत झकास तुम्हाला सांगतो. डायव्हर बिवर सगळी खुश झाली, मास मटण एकदम ओके. आणि आज सगळी स्वच्छता, आता 8-10 दिवस अजिबात काय नाही, 10 दिवस अजिबात काय खायले नाही आणि पिणे नाही. नवरात्रीत कडक असतंय आंबाबाईच, तुम्हाला सांगतो. गटबीट बसते, तुमच्याकडे गट बसते का नाही सांगा, आमच्याकडे तर बसतात बघा. झाला आता खोल्या ब्लरनं खिडकीतली घाण बिन सगळी काढून टाकायची. ब्लर आहे आपल्याकडे, हवा मारायचं असलं प्रेशरनं खिडकीत काय घाण बिन अडकली असली तर ती सुद्धा तुम्हाला सांगतो आधी काढून घ्यायची खिडकीतनं. ही वरनं जाळ्या जुळ्या जाळ्या आळ्या सगळ्या टोटल काढून घ्यायचं आणि पुन्हा मग खालचं झाडून काढायचं आणि मग पुसायचं. ते हाय काम करते मी, झाडून द्यायचं, वरनं काम करणार फक्त जाळ्या जुळ्या खिडकीतले घाण बल खालची तुम्हाला सांगतो पूनम सगळी परशी ओके, औषध टाकून पुसून घेते. स्वच्छता पाहिलो तर झालं 2-3 महिन्यांना अजून चिंचणीच येतंय मायाका देवीचं आपलं, पण अजून त्याला सुद्धा स्वच्छता करावं लागते. पहिलं जुनं घर होतं तर आपण स्वच्छता किती करत होतो, एकदम तुम्हाला सांगतो टकाटक असायचं का नाही, सारवून शाडूच्या मातीनं बीतीनं. आणि आता तर पहिलं आम्हाला सगळी स्वच्छता करायचं म्हणलं आम्हाला 3 दिवस पुरत नव्हतं, कारण ते लिपायला लागायचं मातीनं, डेपसं पावसाळ्यात पडलेलं, ही लय जुनं घर हो. मग ते तुम्हाला सांगतो लिपून बिपून आदल्या दिवशी लिपायचं आणि पुन्हा पोथेरा द्यायचा, लय उशीर लागायचं. आई तर आमची वैतागून जायची, पण आई रोज एक एक हे करायची, खोली काढायची. आता हे घर झाल्यामुळं काय आता ही एका दिवसात 2 तासात धुणं होतं या आणि घरं बिरं एका दिवसात सगळं नियोजन लागतंय. पहिलं असं होत नव्हतं बघा, पहिलं लय दिवस लागायचं. इकडं कोकलेट आहे बघा, आता ड्रायव्हर येऊन बसले कोकलेटमध्ये, पण काय करायचं हे नाही या. अजून ती खाली ट्रॅक्टरवाली आली नाही, ती त्यांच्या हातात सगळं आहे हो. माहिंदा पाय बसत्यात राव, अफाट पाय पाय बसत्यात खाली पत्र्यावर असं पायचे टाकला म्हणलं, म्हणून तर म्हणलं ही जड अवलाद आहे ही ब्लँकेटची. तुम्हाला सांगतो ही पत्र्यावरच घालायची, ही डोकं चालवलं मी जर बाहेर आपण तळ्याला नेत होतो, पण आता आपला बोर सिंगल पीस पण चालतोय, 2 पीस पण चालतोय, 3 पीस पण चालतोय, म्हणून बोर चालू केला तुम्हाला सांगतो. आणि पाठीमागचं बाथरूम साईडचं कटा धुतला चांगला चकाचक औषध टाकून, आणि त्याच्यावर बदा बदा पाटलं.
तुडवलं काय बघूया टाकून आणि पुन्हा शिडीहून वर आणलं. ड्रायव्हरनं मदत केली, तुम्हाला सांगतो. ड्रायव्हरचं बिन जे काय होतं ते बिन धुवून टाकलं. एक ब्लँकेट ते काय उशाचं ही सगळं धुवून टाकलं टाकाटकच. आता ते आपल्या तर आहेच म्हणल्यावर त्यांचं तसं ठेवून चालत नाही ना, आणि ती पुन्हा आपल्या घरात हे होते. मग त्यापेक्षा सगळं स्वच्छता करून ड्रायव्हरनं बिन लय मदत केली. तर मग तो बदा बदा आपटूला घेतलं. ही चांगला आहे हो माणूस, माणसं चांगली आहे सगळी. एकमेकाला सपोर्ट केला तर सगळं होते, बरोबर आहे ना सांगा? आपलं बिन तुम्हाला तसं काय नाही, मन मोकळा स्वभाव असतो या. अजून गडी काय आलं ना, गडी म्हणते तर रात्री लय झाला का, लय मांदाळ जोरात बीत केला कालवणच. तसं तुम्हाला सांगतो, लय भाजी जोरात. आपल्याला भाजी जी बनवायची आहे ना, आयला हॉटेलला पिकी हॉटेलात तुम्ही खाकात आहे. 500चा कोंबडा आणला आणि एक 500 तुम्हाला सांगतो सहा सात जण, सहा सहा गडी आरामशीर पळी दीड पळी पळी दीड पळी. आणि तुम्हाला सांगतो गडी उठते. तर नियोजन पण लागते तसं करा, बरोबर आहे का नाही? आबाळ कसं दिसतंय वर आलंय तर तुम्हाला सांगतो, आबाळ एकदम वर. आता ऊन पडलंय कडक, नशीब बघा की आज किती कडक. देवाला पण काळजी आहे हो, देवाला काळजी आहे, त्यांना माहीत आहे. आज तळ्यावर तर आमच्या लय गर्दी झाली या. सकाळ सकाळी मला चौघं पाच जण, मी दिदीला शाळेत सकाळ सोडा गेलतो, चौघं पाच जण तळ्यावर दिसली. तळ्यावर मी पिचिंग बिचिंग भारी झालं या दगडाचं. ती तर वाळू घालती, धुवून आपटून बदा बत्त घालती आणि पुन्हा वाळल्यावर नेती ती. तळत पाणी आता गाव ना गाव तळ्याला येते बघा. शे आपल्या घरापासल्या तळ्याला गाव ना गाव आपुट गाव येते. ज्याला लय पाणी आहे ती घरी धुतं या, पण ज्याला पाण्याची टंचाई आहे, नळाचं पाणी आहे, ती सगळं तुम्हाला सांगतो आपल्या तळ्याकडे वर येते ती. वेगवेगळ्या कडेने तुम्हाला सांगतो बदा बद बदा बद होती ती. काय काय बायका तर गाणी म्हणत होती त्या. आमच्या गाणी म्हणत तुम्हाला सांगतो धुयाचे कुठला बिन सण वार असला तर गाणी म्हणत दसरा बिसरा सगळं लय आनंदात करायची. पण आता ती आनंद बघायला आता गाणी येते ती कोणाला? आई ती अशी होती, तुम्हाला सांगतो, प्रत्येक देवाची तिला गाणी यायची. नाद होते, नादीच लागते हो माणसाला, नाद पाहिजे. नादा शेवट काय होत नाही, बरोबर आहे का नाही? उगा आपलं काय पण म्हणून चालत नाही. जुनी माणसं जी होती ती एका विचारानं राहत होती, एकमेकाच्या कार्यक्रमात जात होती, घसात घसा मिसळत होती, तेव्हा ती जमत होतं. आताच्या बायका गीतं म्हणून म्हणलं का लाजती त्या, जमत नाही हो. अहो जुन्या बायका त्या त्यांच्याकडून त्यांनी शिकलं पाहिजे, शिकत नाही त्या बायाला असती त्या. आता तुम्हाला सांगतो येत नाही या. तो का ती बरीच जण यायला लागली ती गावाकडून. तुम्हाला सांगतो इथनं मला दिसतंय तळ्यावनं, आपल्या तळ्यावनं गाव बिव सगळं दिसतंय या. बघायचं का गावाकडची टाकी? तो का ती गावाकडची टाकी दिसली का? तो का ती शेडवरनं जी लांब पलीकडे टाकी दिसते का, ती गावातली टाकी आहे. इथनं गाव एक 2च किलोमीटर आहे इथनं. तर चला, चाललाय बघा आपला आजचा दिवस असा. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.